इयत्ता बारावी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण तीन, वैशिष्टपूर्ण केशतंतू आणि मानवनिर्मित खनिज तंतू स्वाध्याय. वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या जुळवा. यामध्ये अ गट आणि ब गटाच्या जोड्या आहेत. अँगोरा बकरी पाळीव प्राणी, धातूची जर, पॉलिस्टरचे आवरण, विद्युतरोधक, काचतंतू, विकुना, जंगली प्राणी, लहान मुलांचे कपडे, अँगोरा. प्रश्न दुसरा, प्रत्येक प्रश्नासाठी दिलेल्या विकल्पांमधून सर्वात योग्य उत्तर निवडा आणि लिहा. एक, जगातील सर्वात महागडी लोकर विकुना. दोन, डायमंड तंतू म्हणून ओळखले जाणारे जातात मोहेर. तीन, ॲस्बेस्टॉसचा पर्याय म्हणून या तंतूचा वापर केला जातो काच तंतू. चार, प्लास्टिकच्या मजबूतीसाठी या तंतूचा उपयोग होतो काच तंतू. पाच, जरीचा जगातील सर्वात मोठा उत्पादक सुरत. प्रश्न तिसरा, खालील विधाने खरी की खोटी ते सांगा. एक, काश्मीरी तंतू एक प्रकारच्या बकरीपासून प्राप्त होते. खरे. काश्मीर बोकड या विशिष्ट बकरीपासून काश्मीरी तंतू मिळतो. दोन, नकली जरीमध्ये धातू नसते. खोटे. कारण नकली जरी ही तांब्याच्या तारीला चांदीचा मुलामा देऊन तयार केली जाते, म्हणजे धातू असतो. तीन, काचतंतूचा उपयोग कारचा मुख्य बाह्यभाग बनवण्यासाठी केला जातो. खरे. काचतंतू वजनास हलके व मजबूत असल्यामुळे कार, विमान इत्यादीच्या भागांसाठी वापरले जातात. चार, धातू तंतूचा उपयोग इमारती बांधणीसाठी केला जातो. खरे. कारण धातू तंतू वापरल्यामुळे इमारत मजबूत व लवचिक बनते. पाच, मोहेर हे एक प्रकारच्या सशापासून प्राप्त होते. खोटे. तर मोहेर हे अँगोरा बोकडापासून मिळते, सशापासून नव्हे. लघुत्तरी प्रश्न, कारणे द्या. एक, मोहेर या तंतूला डायमंड तंतू म्हणतात. कारण मोहेर हे अँगोरा बोकडापासून मिळणारे एक उच्च प्रतीचे केस तंतू आहे. या तंतूंना रेशमासारखी चमक असते आणि गुळगुळीतपणा असतो. ते अतिशय सौम्य, टिकाऊ व न चुरगळणारे असतात. यामध्ये उष्णता टिकवण्याची क्षमता चांगली असते, त्यामुळे हिवाळी कपड्यांसाठी हे आदर्श ठरते. मोहेर तंतूंना त्यांच्या असामान्य चमक, सौंदर्य, टिकाऊपणा आणि उंचीपणामुळे डायमंड तंतू असे गौरवाने संबोधले जाते. या तंतूमधून स्वेटर, स्कार्फ, हॅट्स, मोजे, कोट, गालिचे तसेच केसांचे टोप देखील तयार करतात. याचे इतर तंतूंशी मिश्रण करून कपड्यांचे गुण वाढवले जातात.
दोन. लहान मुलांचे कपडे बनवण्यासाठी अँगोराचा उपयोग करतात. उत्तर, अँगोरा हे तंतू अँगोरा सशापासून मिळतात. हे तंतू अतिशय मऊ, हलके, तलम आणि गुळगुळीत असतात. विशेष म्हणजे अँगोरा तंतूमध्ये त्वचेसाठी सौम्यता असल्याने लहान मुलांच्या कोमल त्वचेसाठी ते योग्य असतात. अँगोरा तंतूमुळे ॲलर्जी होत नाही, म्हणजेच त्याचा वास, स्पर्श किंवा रसायनामुळे त्वचेला त्रास होत नाही. हे तंतू नैसर्गिक पांढऱ्या रंगाचे आणि खूप सौम्य असतात. त्यामुळे बाळांच्या स्वेटर, टोप्या, हातमोजे यांसारख्या वस्त्रांसाठी अँगोरा तंतू आदर्श मानले जातात. याचा स्पर्श लोण्यासारखा मुलायम असतो. तीन. विकुना ही जगातील सर्वात महागडी लोकर आहे. उत्तर, विकुना हे प्राणी दक्षिण अमेरिकेतील पेरूच्या डोंगराळ भागात आढळतात. हे प्राणी लामा प्रजातीचे असून त्यांचे केस अतिशय तलम, मऊ आणि उबदार असतात. त्यांच्या तंतूंचा रंग दालचिनीसारखा असून त्यांना रंगवले जात नाही. यामुळे त्यांच्या नैसर्गिक सौंदर्याला किंमत मिळते. विकुना लोकर अत्यंत मर्यादित प्रमाणात मिळते, कारण विकुना पाळीव प्राणी नाही. त्यांना पकडून पुन्हा सोडावे लागते, नाहीतर ते मरतात. केवळ दोन चार वर्षात एकदाच केस कापता येतात. या सर्व कारणामुळे विकुना तंतू खूप दुर्मिळ व महाग असतात. एका मोजांच्या जोडीलाही एक हजार डॉलरची किंमत असते. चार. काच तंतूचा उपयोग कार आणि विमानाचे भाग बनवण्यासाठी केला जातो. उत्तर, काच तंतू म्हणजे अतिसूक्ष्म काचेचे तंतू, जे वजनाने हलके, मजबूत आणि टिकाऊ असतात. हे तंतू उष्णता, विद्युत आणि ध्वनीचे चांगले दुर्वाहक नसल्यामुळे औद्योगिक क्षेत्रात खूप उपयोगी ठरतात. ते अज्वलनशील असतात, म्हणजेच पेट घेत नाही. यामुळे काचतंतू वापरून बनवलेले घटक अधिक सुरक्षित असतात. कार, विमाने, हेलिकॉप्टर, बोटी, तंबू, टाक्या, टब, कॉन्क्रीट मजबूत करण्यासाठी आणि इतर तंत्र उद्योगात यांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. या तंतूंचा उपयोग केल्याने उत्पादने हलकी आणि टिकाऊ बनतात. पाच. जरी कपड्यांवर अत्तर टाकू नये. उत्तर, जरी धागे सोन्या चांदीसारख्या धातूंपासून किंवा त्यांच्या मिश्र धातूंमधून तयार केले जातात. हे धागे नाजूक व आकर्षक असले तरी खूप संवेदनशील असतात. जर अत्तर किंवा सुगंधी द्रव्यांचा फवारा जरी कपड्यांवर मारला गेला तर त्यातील रासायनिक घटक धातूवर परिणाम करून ते काळे किंवा गंजलेले दिसू शकतात. त्यामुळे जरीची चमक आणि सौंदर्य कमी होते. म्हणून जरी वस्त्रांवर अत्तर, परफ्यूम किंवा कोणतेही रसायन वापरणे टाळावे लागते. जरी कपडे वापरताना मलमलच्या कापडात गुंडाळून साठवले जातात.
सहा. अँगोरा, मोहेर, विकुना इत्यादींना वैशिष्ट्यपूर्ण केस तंतू म्हणतात. उत्तर, हे सर्व तंतू विशिष्ट प्राण्यापासून मिळतात आणि साधारण लोकरीपेक्षा खूप उच्च प्रतीचे असतात. अँगोरा, मोहेर आणि व्हिकुना हे तंतू अतिशय मऊ, तलम, गुळगुळीत आणि उबदार असतात. त्यांचा त्यांना चमकदारपणा, सौम्यता आणि उष्णता टिकवण्याची क्षमता असल्यामुळे उंची कपडे तयार करण्यासाठी त्यांचा वापर होतो. हे तंतू दुर्मिळ असतात, म्हणून ते महागही असतात. त्यांच्या विशिष्ट गुणधर्मामुळे त्यांना वैशिष्ट्यपूर्ण केस तंतू असे म्हणतात. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. काच तंतूचे उपयोग. उत्तर, काच तंतू हे हलके, मजबूत व उष्णता, विद्युत आणि ध्वनीचे दुर्वाहक नसल्यामुळे अनेक औद्योगिक व घरगुती क्षेत्रामध्ये वापरले जातात. त्यांचा उपयोग उष्णतारोधक व विद्युतरोधक मॅट किंवा कपडे बनवण्यास केला जातो. हे तंतू कार, विमान, गाडीचे भाग, हेलिकॉप्टरचे ब्लेड, शॉवर, टाक्या, टब, बोटी, फळी इत्यादी बनवण्यासाठी वापरतात. तसेच कॉन्क्रीटला मजबूती देण्यासाठी आणि G F R C, G F R P मध्ये यांचा वापर होतो. दोन. विकुना तंतू. विकुना हे देशातील दक्षिण अमेरिकेतील उंच डोंगराळ भागात आढळणारे उंट प्रजातीतील प्राणी आहेत. त्यांच्या केसापासून मिळणारे तंतू अत्यंत मऊ, तलम, उबदार व सौम्य असतात. हे तंतू कधीही रंगवले जात नाहीत. त्यांचा नैसर्गिक रंगच ठेवतात. ही लोकर जगातील सर्वात महागडी मानली जाते, कारण प्राणी कमी असून दोन चार वर्षांनीच केस कापता येतात. याचा वापर स्वेटर, स्कार्फ, ड्रेस इत्यादी तयार करण्यासाठी होतो. तीन. जरीचे प्रकार. उत्तर, जरीचे तीन प्रमुख प्रकार आहेत. एक. शुद्ध जरी, सोन्या वा चांदीपासून बनवलेली, महागडी उच्च प्रतीची. दोन. नकली जरी, चांदीचा मुलामा दिलेली तांब्याची तार, स्वस्त पण काळजी घ्यावी लागते. तीन. धातुयुक्त जरी, धातूवर पॉलिस्टरचा थर देऊन तयार केली जा जाते. ती स्वस्त, टिकाऊ व काळवंडत नाही. चार. अँगोराचे उपयोग. उत्तर, अँगोरा सशापासून मिळणारे तंतू अतिशय मऊ, गुळगुळीत आणि हलके असतात. याचा उपयोग स्वेटर, टोप्या, हातमोजे, शाली, स्कार्फ, विशेषतः लहान मुलांचे कपडे तयार करण्यासाठी होतो. हे तंतू ॲलर्जी देत नाहीत, यामुळे संवेदनशील त्वचेसाठी योग्य आहेत. यातील सौम्यपणा आणि मुलायमपणा हे वैशिष्ट्य आहे. पाच. धातूज तंतूचे इतर उपयोग. उत्तर, धातुज तंतू केवळ वस्त्रांसाठी नाही तर बांधकाम क्षेत्रात इमारती, पूल, विमानतळ, बोगदे, रस्ते, बंदरे यामध्ये मजबूती व लवचिकता वाढवण्यासाठी वापरले जातात. लोखंड, स्टीलचे धागे वापरल्याने संरचना भूकंपासारख्या आपत्तीतही सुरक्षित राहतात. हे तंतू दरी कामासाठीही वापरले जातात. सहा. काश्मीर. उत्तर, काश्मीर हा एक वैशिष्ट्यपूर्ण केस तंतू आहे जो कॅश काश्मीरी बोकडापासून मिळतो. हे तंतू मानवी केसांपेक्षा सहा पट मऊ, हलके व जास्त उबदार असतात. त्यामुळे त्यांचा वापर उंची coat, sweater, scarf, blazer, jacket, मोजे इत्यादी तयार करण्यासाठी होतो. भारत, चीन, मंगोलिया, टर्की आदी देशात याचे उत्पादन होते. सात. जी एफ आर पी. उत्तर, जी एफ आर पी म्हणजे ग्लास फायबर रेनफोर्स्ड प्लास्टिक. हे एक संमिश्र पदार्थ आहे ज्यामध्ये काच तंतूचे जाळे प्लास्टिकमध्ये मिसळले जाते. याचा उपयोग बोटी, विमान, कार, टाक्या, पूल, इमारती, तंबू आणि खेळणी तयार करण्यासाठी केला जातो. ते वजनाने हलके, टिकाऊ व मजबूत असते. आठ. धातुयुक्त जर. उत्तर, धातू जर म्हणजे धातूच्या पातळ थरावर दोन्ही बाजूंनी पॉलिस्टरचा थर दिला जातो आणि मग त्याची बारीक पट्टी करून धागे तयार केले जातात. यांना मायलार जरी म्हणतात. ही जर स्वस्त, टिकाऊ, हलकी असून दीर्घकाळ काळी पडत नाही. आधुनिक जरी कामासाठी याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो.